बातमी जत तालुक्यातून. सांगली येथे दिग्विजय व्यायाम संस्थेमध्ये पार पडलेल्या जिल्हास्तरीय शासकीय शालेय वेटलिफ्टिंग स्पर्धेमध्ये महात्मा विद्या मंदिर हायस्कूल उमदीचे दोन विद्यार्थ्यांनी सुवर्णपदक मिळवले. 19 वर्षाखालील मुले 65 किलो वजनी गटामध्ये सागर बाळू सूर्यवंशी याने 111 किलो वजन उचलून सुवर्णपदक पटकावले आहे. त्याचबरोबर 56 किलो वजनी गटामध्ये राहुल बसवराज अजनाळकर याने एकूण 110 किलो वजन उचलून सुवर्णपदक पटकावले आहे. या दोघांची विभागीय स्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तसेच नूर आलम शेख याने द्वितीय क्रमांक पटकावला, तसेच अभिषेक बाळानवरू याने तृतीय क्रमांक पटकावलेला आहे. अशा तऱ्हेने महात्मा विद्या मंदिर हायस्कूलला जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये दोन सुवर्ण व एक रजत पदक तसेच एक कांस्य पदक मिळालेले आहे आणि या यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. त्यांना मार्गदर्शन करणारे क्रीडा शिक्षक नांदणीकर यांचे सुद्धा सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे.